विधानसभा निवडणुकीतील अभूतपूर्व यशानंतर भारतीय जनता पक्षाने आता मुंबईच काबीज करण्यासाठी आपली कंबर कसली आहे. मुंबई महापालिकेमध्ये ठाकरे ब्रँडचं आव्हान आपल्यासमोर असेल, पण या ठाकरे ब्रँडच्या आपण ठिकऱ्या करू अशी आता संकल्पना प्रसाद लाड, प्रवीण दरेकर तर करत होते, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मैदानात उतरून आता थेट ठाकरे ब्रँड म्हणजे आमच्यासमोर काहीच नाही असं वक्तव्य केलं आहे. त्यावर आपण प्रकाश झोत टाकणार आहोत. नमस्कार, मी संजय वरकड, आपण पाहतात News Yatra. हा अत्यंत कळीचा मुद्दा आपण यासाठी चर्चेला घेतला आहे की आता दसरा मेळावा तोंडावर येत आहे. आपण मध्यंतरी सगळ्या बातम्या बघितल्या की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेटी झाल्या, मराठीच्या मुद्द्यावर त्यांचं एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये प्रचंड मोठा उत्साह होता आणि त्यानंतर या दोन भावांची एकजूट होणार, वज्रमूठ होणार आणि मुंबई महानगरपालिका काबीज करणार असे त्यांचे समर्थक सांगू लागले. मात्र त्यानंतर झालेल्या एका छोट्या निवडणुकीमध्ये, ती बेस्टची निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये बेस्ट पतपिढीच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंचा दारुण पराभव झाला आणि त्या पराभवानंतर पुन्हा एकदा ठाकरे ब्रँडच्या वाटचाली संदर्भामध्ये एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. हे प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं असतानाच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे भाषण केलं त्यामध्ये ठाकरे ब्रँडला ते किती महत्त्व देत आहेत ते आपल्या लक्षात येतं. काय म्हटले देवेंद्र फडणवीस ते आपण एकदा ऐकून घेऊयात आणि मग त्याच्यावर भाष्य करूयात.
पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांकराव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे.
आपण बघितलं असेल की देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत स्पष्टपणे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तरी आम्हाला त्याचं काही फारसं महत्त्व असणार नाही, आम्ही मुंबई महापालिका 100% जिंकणार आहोत असं त्यांनी ठामपणे सांगितलं. यावेळी त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख केला की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे त्या नावासोबत ते ब्रँड होते, आत्ता इथं कुणीही ब्रँड शिल्लक राहिलेला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता फक्त एकच ब्रँड चालतो, ते म्हणजे नरेंद्र दामोदर दास मोदी हे सुद्धा त्यांनी आवर्जून सांगितलेले आहे आणि हे फार मोठं आव्हान दोन्ही ठाकरेंच्या समोर पक्षांसमोर असणार आहे. खरं म्हणजे याच्यावर आपण याआधी पण चर्चा केलेली आहे. दसरा मेळावा होणार आहे, दसरा मेळाव्यामध्ये आता राज ठाकरे व्यासपीठावर जातील की नाही या सगळ्या चर्चामध्ये लोकांना काय म्हणजे आकर्षण तयार करण्याचा एक कार्यक्रम असू शकतो, परंतु महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये प्रभाग रचनांमध्ये तुम्हाला जर मैदानात उतरायचं असेल तर दसरा मेळाव्याची जे काय टीजर असतील त्याच्यावर पण खूप टीका होत आहे. ट्रेलर द्यावं लागतं, टीजर द्यावं लागतं, त्याच्यामध्ये आशिष शेलारांनी कॉमेंट केले की वरळीच्या त्या डोममध्ये जो कार्यक्रम झाला त्याचे त्यांना टीजर द्यावा लागले आणि आम्ही एका टिचकीमध्ये आम्ही लोकं जमवले. तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये समोरून एवढी मोठी महाशक्ती असलेला जो पक्ष आहे त्याला मी महाशक्तीच म्हणतो आहे सध्या. कदाचित ते कोणाला आवडतं की नाही आवडत हा मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु ती आत्ता एक महाशक्ती आहे आणि सगळेच जण म्हणतात की ते साम दाम दंडभेद वापरतात, निवडणूक आयोगाला ताब्यात घेतात, मतचोरी करतात, असे त्यांच्यावर आरोप होत आहेत. मग अशा सगळ्या महाशक्तीसोबत लढणाऱ्या आणि तुम्ही ज्यांच्यावर असल्या प्रकारचे आरोप करणाऱ्यांना आपण विचारतो आहोत की जर तुम्हीच आरोप करत आहात ही अशी शक्ती आहे तर मग अशा पद्धतीच्या जे पारंपरिक जे निवडणुकीचं गणित आहे ते या भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्यासोबत असलेल्या दोन्ही पक्षांनी आता पूर्णपणे बदलून टाकलेलं आहे. आणि मतपेटी कशी काबीज करायची, मतपेटी हे युद्ध मतपेटीचं झालेलं आहे. मतदार हा नाममात्र होतो आहे का मतपेटीच्या युद्धामध्ये, हे माझं वाक्य कदाचित त्याच्यामध्ये फार खोलात जाऊन विचार करण्याची आपल्याला गरज पडणार आहे. कारण बूथवरती मॅनेज करायची ही गोष्ट आहे, बूथवरती लीड मिळवण्याची ही गोष्ट आहे, तिथला सगळा डाटा त्यांच्याकडे असला पाहिजे, त्या बूथवर तुम्हाला काय काम करता आलं पाहिजे हे तुमच्याकडे असलं पाहिजे. फक्त ठाकरे दोन बंधू एकत्र आले, 13 वर्षे ते वेगळे होते, आता एकत्र आले, कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालं, त्यांना पाठीराखा, त्यांना सपोर्टिंग असलेले मतदार त्यांच्याच मागे जातील या भरोश्यावर जर निवडणुका जिंकायच्या असतील तर मला असं वाटतं की हे फार मोठं गैरसमज आहे आणि तो गैरसमज वेळीच दूर केला तरच ठाकरेंचा ब्रँड मुंबई महानगरपालिकेमध्ये काहीतरी चमत्कार घडू शकेल असं आत्ता या क्षणाला तरी वाटतं. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मी जे म्हटलं की प्रभाग रचनेमध्ये आता एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये कसं जागा वाटप होणार, काय होणार, यामध्ये त्यांच्या बैठका सुरू झालेल्या आहेत. एकनाथ शिंदेच्या पक्षाने सुद्धा मुंबईमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांचा एक मेळावा घेतला आणि वेळ प्रसंगी हे दोन पक्ष वेगळे जरी लढले तरी काही नवल वाटायची गरज नाही. हे मी याच्या आधी पण एकदा बोललो होतो, आजही मी यामुळंच बोलतो आहे की समोर त्यांना जे आव्हान देणारे आहेत ते फक्त घरात, म्हणजे त्यांच्या भाषेत सांगतोय मी, आणि हे लोकांना पण असंच वाटतंय की ते घरात बसून आव्हान देणारे ते मैदानात उतरत नाही. ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये केली जाणारी सर्वात मोठी टीका आहे. जोपर्यंत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मैदानात उतरत नाही तोपर्यंत ही मैदानातली लढाई ते जिंकू शकत नाही असं आता मतदारांचं पण मत व्हायला लागलेलं आहे. मुंबई महानगरपालिका राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र लढली तर ते नक्की नक्की जिंकू शकतील. जिंकले नाही तरी ते इतक्या मोठ्या पद्धतीनं प्रतिकार करू शकतात की तेवढा मोठा प्रतिकार करण्याची शक्ती आज घडीला काँग्रेसमध्येही नाही, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं मुंबईचं मैदान जर जिंकायचं असेल तर फक्त पारंपरिक दसरा मेळावा घेणे, त्या दसरा मेळाव्याला दोन बंधूंनी एकत्र येणे एवढ्यापुरतं मर्यादित न राहता या सगळ्या लढाईमध्ये आपले जे कार्यकर्ते आहेत मुंबईमधले, त्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघंही ॲक्टिव्ह मोडवर आले पाहिजे. त्यांनी रोजच्या राजकारणामध्ये रोजच्या हालचालींवर मुंबईमधल्या त्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असूनसुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या त्यांनी काही जबाबदारीचं वाटप केलं आहे आणि त्यांच्याकडनं ते सातत्याने रिपोर्टिंग घेत आहेत.
त्यांना कामाचं टार्गेट देत आहेत. तर अशा पद्धतीचं काही कार्यशैली ठाकरे बंधूंच्या ठाकरे ब्रँडकडे आहे की नाही हा प्रश्न नक्कीच आधी विचारायला पाहिजे, कारण वेळ निघून गेल्यानंतर या सगळ्या चर्चा करण्यामध्ये काही अर्थ नसतो. मुंबई महापालिकेत जर भारतीय जनता पक्षाचा तगडा मुकाबला करायचा असेल तर फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची नावं एकत्र केल्याने महापालिका ताब्यात येईल असा जर कोणाचा समज असेल तर तो धादांत खोटा समज आहे, तो आत्ताच दूर केला पाहिजे. आणि मुंबईत जर लढायचं असेल तर राज ठाकरे म्हणतात तसं त्यांनी आता लाडका मतदार योजनाच आणायची बाकी ठेवलेली आहे. आजही आपण बघितलं असेल की मुख्यमंत्र्यांनी आता लखपती लाडकी बहीण योजना आणलेली आहे, म्हणजे लाडक्या बहिणींचं एक पाऊल ते पुढे नेत आहेत. त्याच्यावर तुम्ही टीका करा, त्या योजनेमध्ये काय दोष असतील ते लाख दोष सांगत बसा, पण ते त्यांचं कार्ड वापरत आहेत. लाडकी बहीण योजनेचं कार्ड असेल, दुसऱ्या मुंबईमधल्या काही वेगळ्या प्रश्नांचं कार्ड असेल, ते प्रत्येक प्रश्नामध्ये लक्ष घालत आहे. मग साधा त्या मुंबईमध्ये आता जो गाजलेला प्रश्न आहे तो आपण एका वाक्यात आज चर्चेला घेऊ की कबुतरांच्या विषयाहून जे काही मुंबईमधले राजकारण झालं त्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने पद्धतशीरपणे आपला जो मतदार होता त्या मतदाराला खुश करून ठेवलेला आहे. हे मी आवर्जून सांगतो आहे, कारण त्याला भले निर्णय काहीच होत नसतो अशा प्रकरणामध्ये, कबूतरखाना आहे का एका दिवसात हटतही नाही आणि बसतही नसतो, पण आपला मतदार कसा खुश करायचा याची जी एक कौशल्य म्हणा किंवा एक ज्याची राजनीती म्हणा ही भारतीय जनता पक्षाने तिथं हाताळलेली आहे. या बारीक सारीक गोष्टीवर नक्कीच आपल्यापेक्षा जास्त राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंना कळत असणार, हे सगळ्यांना माहिती आहे की ते राजकारणामध्ये आहेत, पण ते मैदानात उतरत नाही. मग तो प्रश्न कबूतर खाण्याचा असो की मुंबईमधल्या आणखीन इतर विषयांचा असो, त्यामुळं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर मैदानात उतरले तरच त्या लढाईला महत्त्व येईल. त्यामुळं शिवाजी पार्कच्या मैदानावर तो मेळावा झाला काय आणि त्याची परंपरा पाळली गेली काय याहीपेक्षा तो एक मोठा कार्यक्रम होईल, तिथं तुमचं शक्ती दाखवली जाईल नक्कीच. म्हणजे तिथं मेळावा झाला काय नाही झाला काय असं नाही म्हणतायत, पण मुंबई जिंकण्यासाठी फक्त त्या ठिकाणी मेळावा झाला म्हणून मुंबई जिंकली किंवा राज ठाकरे तिथं आले म्हणून तिथं जिंकली, कदाचित राज ठाकरे तिथं येणार पण नाही असंही बोललं जातं, कारण ते परत मग उद्धव ठाकरे गुढीपाडव्याला जो राज ठाकरेंचा मेळावा होता तिथं जातील का नाही, तर इतके प्रश्न जर आत्ताच या दोन भावांमध्ये लोकांना पडलेले असतील तर त्याचे शंका निरसन करायचं कोणी हा पण एक पडलेला प्रश्न आहे, कारण तो इतके प्रश्न का पडू देत आहेत हाच खरं म्हणजे एक फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी जशाल तसं उत्तर द्यायला आता करायला पाहिजे, कारण हा फार मोठा त्यांच्यावरती हल्ला देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे आणि ठाकरे ब्रँड आम्ही मानतच नाही असं जे देवेंद्र फडणवीस म्हटलेलं आहे त्याची दखल जर ठाकरेंनीच घेतली नाही तर लोक का कशी घेतील हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण या विषयावर या पुढच्या काळातही चर्चा करणार आहोत आणि त्यामुळं आपण सतत पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.